हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, असा उन्हाळा पडलाय आणि आज आहे 26 जानेवारी. तर सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्या इकडे तर असं काही वाटत पण नाही आणि काहीच नाही. तुम्हाला दाखवते, थांबा. काहीच नाही वाटत, काहीच नाही. बघू शकता, हे बघा, आहे का कुठं झेंडा, कुठं आवाज, कुठं काय, काहीच नाही. तर जाऊन द्या, लोक बदलायला लागली. गावाला असं मस्त गाजावाजा असतो आणि भारी वाटतं गावाला, खूप ऊन लागते. तर बघा, कपडे वगैरे, स्वयंपाक वगैरे झालं आणि असलं ऊन तोंडावर चमकते आणि स्वयंपाक करायला जेवढा उशीर झाला. अहो माझी येऊन झोपले, अहो शांत झोपले, उठूशी पण नाही वाटत आहे मला. मला काय माहीत, मी आज कपडे वगैरे धुतले आणि मग आंघोळ केली, बघू शकता, मग आंघोळ केली. तर कपडे धुवायला उशीर, म्हणजे स्वयंपाकाला उशीर झाला आणि खूप सारा स्वयंपाक केला ना, त्याच्यामुळे अजून उशीर झाला. आणि आहो बिचारी येऊन झोपले. आता उठूशी पण नाही वाटत. तुम्हाला दाखवते, थांबा. कसे शांत झोपलेत, झोपू द्या, मी जाते खाली. तर चलो, मैं चलती हूँ नीचे. स्वयंपाक बघूया काय काय बनवले, काय बनवले जेवणात. ये बाळा, पुढे दाखव. तर जेवण दाखव. हे बघा, असा मस्त इकडे खिचडी भात बनवलाय कढीपत्ता वगैरे टाकून आणि इकडे बनवलाय वाटाणा बटाट्याची भाजी. आणि हे बघू शकता अशी इकडे. आणि इथं बनवलाय दोडका खिसून. ते माझ्या मोठ्या मुलीला खूप आवडते दोडका खिसायचं आणि भरता बनवायचा, हा दोडक्याचा भरता. आणि इकडे बघा, भाकरी पण आहे, ते दाखव. भाकरी पण आहेत, चपात्या पण आहेत. एवढा स्वयंपाक केलाय, असं सगळीकडे दाखव असं. तर बघा, एवढा स्वयंपाक करायला टाइम लागला आणि आहो जाऊन झोपले. तर आता ते कधी उठतायत काय माहिती. मला तर एवढी भूक, मी सकाळपासून एक ग्लास पाणी पिले फक्त. तर चला, आजसाठी वाटाणा बटाटा नाही, वाटाणा आणि वांगाची भाजी बनवली. ते चुकून वाटाणा बटाटा झाला. तर चला, एवढूसा छोटूसा आजचा व्लॉग कसा वाटतो? आणि माझी पोरगी पण उठली जेवायला, तिला जेवाय देते. मी पण असं मस्त जेवण करते. कसं मस्त असं झाले. जेवण करते आणि झोपते परत जाऊन. आणि पप्पा पण येणार आहेत थोड्या वेळाने, परत काहीतरी घेऊन येणार आहेत, सांगितलेत, पण ते नाही सांगू शकत पर्सनली आमचं. तर चला, आजसाठी एवढंच. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग छोटासा मोठूसा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.